नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. श्री संत रविदास महिला बहुउद्देशीय संस्था व सांस्कृतिक समाज भवन व्यवस्थापन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची जयंती संत शिरोमणी गुरु रविदास महाराज सांस्कृतिक समाज भवन नागसेन नगर भीम चौक येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी समितीच्या वतीने लष्करीबाग नवा नकाशा स्थित मीना भागवतकर यांच्या निवासस्थानी संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची आरती करून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा उत्तर नागपुरातील प्रमुख मार्गाने निघून नागसेन नगर भीम चौक येथील गुरु रविदास महाराज सांस्कृतिक समाज भवन येथे माजी आमदार डॉक्टर मिलिंद माने यांच्या हस्ते गुरु रविदास महाराज यांची आरती करून महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी अशोक भागवतकर, मीना भागवतकर, लक्ष्मण सातुनकर, माणिक इंगोले, नरेंद्र इंगळे, दीपक शंखवार यांच्यासह समाजातील प्रतिष्ठित गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खाली राहू
तू ऊपर जा रे.
थोडा दिसायला चांगले दिसते ते गाडी.
मानव कल्याण की ओर अग्रसर हो गए. तो आइए सबसे पहले जानते हैं संत रविदास जी का जीवन परिचय. भक्तों, चौने वाले परिवार में हुआ, तथापि उन्होंने कभी भी अपनी जाति और व्यवसाय को तुच्छ एवं छोटा नहीं समझा. इसका उदाहरण उनके दोहों में भी मिलता है, जिसमें उन्होंने अत्यंत गौरवपूर्ण शब्दों में अपनी जाति और व्यवसाय का उल्लेख किया है. तो आइए सुनते हैं.
सर्वांना जय रविदास, जय भीम. मी मीना भागवतकर आणि आमचं दरवर्षीप्रमाणे आता आमचं हे सातवे ते आठवं वर्ष आहे जे आम्ही रॅली काढत आहे. पण जयंती करून आमची 20 वर्ष झालेले आहेत, पण रॅलीचं स्वरूप आम्ही 7 ते 8 वर्षापासून दिलेलं आहे. संत रविदास सामाजिक सांस्कृतिक भवन आपलं भीमचौक नागसेन नगर इथलं आहे. याच्या अंतर्गत ही रॅली आपण नवा नकाशापासून सुरुवात करत आहोत आणि आपल्या सर्वांना परत एकदा संत रविदास आणि सामाजिक सांस्कृतिक भवनतर्फे मी मीना भागवतकर आपल्याला 649व्या गुरु रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा देते. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज हे 13वे म्हणतात, कोणी 14वे म्हणतात, तर कोणी 15वे शतकाचे म्हणतात. बरंचसं रहस्यमयी त्यांचं काही जीवनचरित्र आहे, ज्यामध्ये आपण विशेष बघतोय की त्यांचं जे क्रांतिकारी विचार होता आणि भक्ती आंदोलनाच्या स्वरूपामध्ये त्यांनी भक्तीच्या स्वरूपाने आणि आंदोलनाच्या स्वरूपामध्ये समाजातील विषमता, त्या काळी जे काही अंधश्रद्धा होती ती अंधश्रद्धा दूर करण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने ईश्वर कुठे आहे आणि मानव म्हणजे काय आहे यावर त्यांनी खूप सुंदर असं कार्य केलं. त्यांचे बरेच दोहे नष्ट करण्यात आले, पण तेच आहे की त्यांचे शिष्य जे होते ते 52 राजे होते आणि त्या 52 राजांमध्ये सुद्धा आपल्या संत मीराबाई जे आपल्या सर्वांना परिचित आहे असे होते. एवढे ख्याती प्राप्त असून सुद्धा त्यांचे क्रांतिकारी विचार सुद्धा असून, कारण की त्यांनी ईश्वर कुठे आहे, हा ईश्वर तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे, त्यांनी जो खरा मंदिर म्हटलेला आहे तो खरा मंदिर म्हणजे आपलं मानव, आपलं शरीर आहे. इतकं सुंदर विचार सांगितला. आणि जो ईश्वर आहे तो कुठे वास करतो, तर तो प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या तुमच्या माझ्या ह्या चराचरामध्ये तो ईश्वर आहे. हे संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांनी केलेलं आहे. आणि वर्णव्यवस्था, जाती व्यवस्थेला त्यांनी खंडन केलं आणि सर्व हम सब एक ही परमपिता परमेश्वर की आम्ही संतान हे त्यांनी त्यावेळेस आम्हाला संबोधित केले. असे हे आपल्याला सांगण्यात अजून आनंद होतो की बरेच संत, आपली ही भारत हा संतांचा देश आहे आणि बरेच संतांचे नावं घेतले जाते, पण आमचे सद्गुरू गुरु रविदास महाराजांचं जेव्हा पण नाव निघतं त्यावेळेस त्यांच्या नावाच्या अगोदर श्री आणि नंतर सुद्धा त्यांना श्री असं म्हटलं जातं. इतका त्यांना संतांचे संत असे म्हणून म्हटलं जातं. आणि फक्त भारतातच नाही तर विश्वातमध्ये सुद्धा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या ज्या पद्धतीने साजऱ्या होतात त्याचप्रमाणे परमपूज्य गुरु रविदास महाराजांच्या सुद्धा जयंत्या ह्या विश्वभरामध्ये साजऱ्या केल्या जातं आणि समानतेचा संदेश दिला जातं. आणि हा समानतेचा संदेश आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे केला आणि त्याच विचाराला त्यांनी समर्पित होऊन आपल्या संविधानाचं निर्माण केलं. आणि संविधानाने सुद्धा जो मिशन बेगमपुरा गुरु रविदास महाराजांचा होता, त्या बेगमपुरा म्हणजे जिथे कुठलंही दुःख नाही, जिथे सर्व समान आहे, सर्वांना अन्न आहे, कुठलीही वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था नाही, तेच आपल्या संविधानामध्ये आपल्याला आपले मूलभूत अधिकार देऊन आपल्या अधिकारांचं रक्षण केलं गेलं. तर ते आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्यांना आपला the untouchable ग्रंथ आहे तो समर्पित करून गुरु रविदास महाराजांना त्यांनी सुद्धा सन्मान देऊन त्यांची सुद्धा गुरु महाराजांची जयंती सुद्धा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. इतके महान संतांची आज ही जयंती आहे, जे सर्वांना समान बघतात, सर्वांना समानतेचा संदेश देतात आणि प्रत्येकांमध्ये ईश्वराचा वास आहे, आपलं शरीरच हे मंदिर आहे, असा सुंदर संदेश आपले क्रांतिकारी विचार गुरु रविदास महाराज देतात. त्यांच्या जयंतीनिमित्त परत मी मीना भागवतकर आपल्यांना सर्वांना शुभेच्छा देते आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये प्रकाश हो, जीवनातील अंधकार दूर हो, एवढं बोलते आणि शब्दांना आपण जय भीम, जय भारत.
धन्यवाद.
आपले माईक घे म्हणा, नाही तर मग अलमारीत आहे.
संत रविदास महाराज की जय.
मैं यही प्रभाग 1 में रहता हूँ और संत शिरोमणि गुरु रविदास महाराज हम बहुत सालों से मनाते आ रहे हैं और संत रविदास महाराज के माध्यम से सभी समाज के हमारे समाज में जुड़कर बड़े उत्साह से जयंती मनाते हैं। और आज 600 50वीं जयंती है। आप देख ही रहे होंगे कि उत्साह से सभी महिला मंडल और हमारे वरिष्ठ वर्ग सभी बड़ी तादाद में संख्या में यहाँ पे उपस्थित होते हैं और हम जयंती मनाते हैं। और हमारे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जी ने एक स्लोगन था उनका, मन चंगा तो कटौती में गंगा।
उधर से जा।
और उन्होंने जब रविदास महाराज जी थे तो उन्होंने बहुत समाज को सुधारने की कोशिश की और वही जारी है और हम लोग वही करके उनके सारी चीज़ें आगे बढ़ाने की कोशिश कर रहे हैं।
और क्या बताना चाहोगे रविदास महाराज के बारे में?
रविदास महाराज जी ने समाज सुधारने के लिए और समाज के संगठित होने के लिए और एकता का जो नारा लगाया था कि हम लोग अगर एक साथ अगर रहेंगे तो हम समाज को और हमारे भविष्य में जो हमारी संतानें हैं, बच्चे हैं, तो उनको हम अच्छे से अच्छा करियर और अच्छे से अच्छा एजुकेशन देके समाज को बढ़ा सकते हैं। मैं नरेंद्र लक्ष्मण इंगड़े, मैं समाज सेवक हूँ।
संखवार बोल, स्टार्ट करो,
बोलो।
मैं दीपक संखवार, यहाँ जो संस्था है संत शिरोमणि गुरु सामाजिक सांस्कृतिक भवन कमेटी, इसका एक मैं सदस्य हूँ। और इस नाते मैं आप सभी को गुरु रविदास जी की जयंती के अवसर पर आज उनकी 449वीं जयंती मनाया जा रहा है और हम लोग इस अवसर पर यहाँ एकत्र हुए हैं। और इस अवसर पर मैं आप सभी को और पूरे राष्ट्र को, पूरे समाज को हार्दिक बधाई देता हूँ। गुरु महाराज के जन्मोत्सव पर आज हम लोगों ने बहुत ही हर्षोल्लास के साथ मनाया, भव्य शोभा यात्रा निकाली और भव्य यहाँ पे आरती की गई, महाआरती की गई गुरु महाराज की। मैं चाहता हूँ कि गुरु महाराज की कृपा समस्त समाज पर और हमारे बच्चों पर और राष्ट्र।